पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने एस एस टी ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात पुणे येथील सुप्रसिद्ध लेखक मंगेश मधुकर कुलकर्णी यांची आईच्या शुभेच्छा ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात आज मंगेश मधुकर कुलकर्णी यांची आईच्या शुभेच्छा ही कथा आपण ऐकणार आहोत. संडे डिश या लघुकथांचा ज्यांनी ब्रँड निर्माण केला असे हे मंगेश मधुकर कुलकर्णी हे पुण्याचे लेखक. पहिल्यांदा त्यांनी व्हॉट्सअपवर एक लघुकथा पाठवली आणि ती वाचकप्रिय झाली. त्यानंतर त्यांनी सलग चारशे पंचवीस रविवार संडे डिश या नावानी अनेक लघुकथा लिहिल्या. त्याचा एक रजिस्टर्ड ब्रँड तयार झाला. पुणे शहरातल्या प्रतिष्ठित आणि नामवंत गमभन प्रकाशनतर्फे संडे डिश याच्या दोन आवृत्त्या निघाल्या, तर फुलपुडा हेही पुस्तक त्यांचं दोन हजार चोवीस मध्ये निघालंय. दोन्ही पुस्तकांना वाचकांचा उत्तम प्रतिसाद मिळालाय. खास दृष्टीबाधित व्यक्तींसाठी म्हणजे अंध व्यक्तींसाठी एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये निवडक संडे डिश हे त्यांनी ब्रेल लिपीतलं पुस्तक प्रसिद्ध केलं. पुणे शहरातल्या अंधशाळांना हे ब्रेल लिपीतलं पुस्तक मोफत देण्यात आलं. दोन हजार सतरा सिझोफ्रेनिया अवेअरनेस असोसिएशन पुणे यांच्यातर्फे आयोजित मानसिक आरोग्य या विषयावर आधारित कथा स्पर्धा स्पर्धेमध्ये चोवीस तास या त्यांच्या कथेला पहिला क्रमांक मिळाला. दोन हजार अठरा मध्ये thank you Jinu या लहान मुलांसाठी लिहिलेल्या कथेला वि ल शिंत्रे स्मृती प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये राहणारे दृष्टीबाधित यांच्यासाठी प्रसिद्ध होणारं आणि साठ वर्षांची परंपरा असलेल्या आंतरज्योती या ब्रेल त्रैमासिक मासिकामध्ये दोन हजार एकोणीस पासून प्रत्येक अंकात त्यांची कथा प्रसिद्ध होत असते. दोन हजार एकवीस मध्ये कोल्हापूर आकाशवाणी केंद्रातर्फे त्यांच्या काही कथांचं नाट्य रूपांतरही झालेलं आहे. दोन हजार बावीस मध्ये सुश्री फाउंडेशन या विविध सामाजिक उपक्रम करणाऱ्या संस्थेतर्फे सामाजिक आशय कथालेखनासाठी त्यांचा सन्मानपत्र देऊन गौरव झाला. नागपूर येथून गेली त्र्याहत्तर वर्षे प्रसिद्ध होणाऱ्या संस्कृत भवितव्यम या संस्कृत मासिकाच्या दोन हजार तेवीसच्या दिवाळी अंकात अकरा रुपयेचा चेक ही त्यांची कथा संस्कृतमध्ये लिहिलेली प्रसिद्ध झाली.
दोन हजार चोवीस मध्ये गडहिंग्लज नगर परिषदेतर्फे संडे डिशच्या दोन कथा, एक त्यातली आईची शुभेच्छा जी आज मी सादर करणार आहे आणि दुसरं पिकलं पान, या दोन कथांचं नाट्य रूपांतर इथं कला अकादमीतर्फे सादर झालं. पुणे मराठी ग्रंथालय यांच्यातर्फे साहित्य सम्राट न ची केळकर पुरस्कार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांना प्रदान करण्यात आला. त्यांच्या लघुकथा ज्या असतात त्या रोजच्या जगण्यातल्या घटनांच्यावर आधारित असतात आणि हे तर माझ्या बाबतीतही घडू शकतं, मी पण हे करू शकतो असा विचार देणाऱ्या कथा आहेत. तुम्हाला त्या नक्कीच आवडतील. तर बघूया आईच्या शुभेच्छा ही कथा. आईच्या शुभेच्छा, लेखक श्री मंगेश मधुकर कुलकर्णी. इतर वारी अगदी बिझी शेड्यूल असतं माझं, मात्र रविवारी लॅपटॉप आणि गाडीला हात लावायचा नाही हा नियम गेली अनेक वर्ष मी पाळतोय. पण काय करणार, आमच्या हिला शॉपिंगचा मूड आला होता. वर्ल्ड कपचे हायलाइट्स बघायचे सोडून मार्केटमध्ये जायचं माझ्या अगदी जीवावर आलं होतं. पण बाईसाहेबांना माझ्या पसंतीनं माझ्यासाठी खरेदी करायची होती. मग काय, तुमच्या घरात जे नेहमी होतं तेच झालं. उठलो, रविवारचा नियम मोडला. सुट्टीचा दिवस असून सुद्धा ट्रॅफिक जाम होतच. आता सतत रस्त्यावर गाड्यांची गर्दी हा सुद्धा एक सवयीचा भाग झालाय. सौच्या मनासारखी खरेदी झाली. आता हिला भाजी घ्यायची होती म्हणून भाजीसाठी मंडईच्या दिशेने गाडी वळवली. मी इथंच थांबतो, तू भाजी घ्यायला जा आणि लवकर ये, मला कंटाळा आलाय. वर्दळ कमी असलेल्या रस्त्यावर गाडी थांबवत मी म्हणालो. लवकर, दहा पंधरा मिनिटं तरी लागणारच हं, पैसे दे. का तू पर्स आणली नाहीस का? आणली आहे ना, पण तू आहेस ना बरोबर, मग मी कशाला पैसे घेऊ? आमचे हे नेहमीचेच प्रेमळ संवाद घडले. गाडी स्टँडला लावली आणि एका झाडाखाली सावली बघून एका बाकावर बसलो. मोबाईल काढला आणि मोबाईलमध्ये हरवलो. बराच वेळ झाला तरी सौचा काही पत्ता नव्हता. वाट बघून कंटाळलो, खरं तर वैतागलो. तेवढ्यात सौचा फोन आला. अगं किती उशीर झाली की नाही भाजी घेऊन? अरे भाजी घेतलीये मी, पण अरे आमच्या वाड्यात राहणारी माझी जुनी मैत्रीण खूप दिवसांनी भेटलीये रे, दहा मिनिटात येते, चिडू नकोस हा. उत्तराची वाट न बघता तिनं फोन कट केला. काय करणार, हाताची घडी करून पुन्हा येणाऱ्या जाणाऱ्यांकडे पाहत बसलो. काही वेळातच पुन्हा मोबाईलमध्ये डोकं खुपसलं. इतक्यात आवाज आला, दादा, हो दादा. मानवर करून बघितलं तर जुनाट नऊवारी नेसलेली एक म्हातारी माझ्यासमोर उभी होती. गोल चेहरा, बारीक डोळ्यांवर जाड भिंगांचा चष्मा, तोंडाचं बोळकं. वयामुळे तिच्या कमरेत बाक आला होता. ताठ उभं राहता येत नव्हतं, त्यामुळं तिनं काठीचा आधार घेतला होता. तिच्या गळ्यात एक जुना मोबाईल अडकवलेला होता. काखेत एक जुनी पिशवी दिसत होती. ती आजी माझ्याजवळ येऊन मला हाक मारत होती. दादा, हो दादा. आजी पुढे जा, माफ करा. दादा, मी भिकारी नाही. हो, सॉरी सॉरी सॉरी. मग फोन करायचा होता. हा करा की मग, मला का सांगताय? तुमच्या फोनवरून करायचा होता. माझ्या फोनवरून का? तुमच्या फोनला काय झालंय? बॅलन्स संपलाय का? पैशाचा हाय, पर मायेचा बॅलन्स कव्हा संपलाय. आजी थंडपणाने म्हणाल्या. ऐकून अंगावर काटा आला. म्हणजे? सांगते. आलेला हुंदका आजींनी कसाबसा आवरला. पिशवीतनं बाटली काढली, पाण्याचा घोट घेत घेतला आणि काही क्षण त्या डोळे मिटून शांत बसल्या. माझा गोंधळ वाढला. आजी, काही प्रॉब्लेम आहे का? आज माझ्या एकुलत्या एक लेकाचा वाढदिवस आहे, त्याच्याशी बोलायचं होतं. बर बर, मग मी फोन लावून देऊ का त्यांना? तो माझा फोन घेत नाही. का का घेत नाही तुमचा फोन? तो लई मोठा साहेब आहे आणि मी अशी. त्याला लाज वाटते माझ्याशी बोलायची. आईची लाज त्याला वाटते, कोण काय करणार, उगा तरास नको म्हणून मी वेगळे राहते. दुरून डोंगर साजरं. तो सुखात आहे ह्यातच समदा आलं. अरे पण जाऊ दे, सगळ्याच आया नशिबान नसत्यात. काय काय असतात माझ्यासारख्या बी कमनशिबी. नंबर सांगा, मी म्हणालो. माझं बोलणं संपायच्या आत आजीनी एका दमात पोरांचा नंबर सांगितला. अरे वा आजी, नंबर तोंडपाठ आहे की. काळजाच्या जवळचा आहे ना मग. आजी हसल्या, पण डोळ्यातली वेदना दिसलीच. त्यांचं दुःख थेट मनाला भिडलं. त्यांचं केविलवाणं भकास हसणं अस्वस्थ करणारं होतं. मी नंबर टाईप केला खरा, पण डायल करायचं भानच राहिलं नाही. लागत नाही का? आजींच्या आवाजाने भानावर आलो. पुन्हा नंबर डायल केला. रिंग वाजतीये पण उचलत नाहीयेत. नाव काय त्यांचं?
प्रकाश नाव ऐकून मला ठसका लागला. आजीनी पाण्याची बाटली पुढं केली. रिंग वाजत होती पण प्रकाशनी फोन घेतला नाही. पुन्हा पुन्हा ट्राय करत राहिलो. त्यांना एक दोनदा फोन कट केला. मी पुन्हा प्रयत्न केला. शेवटी एकदाचा त्यानं फोन उचलला. येस, कोण? सारखा का फोन करताय? त्याच्या आवाजातल्या तुसडेपणाने प्रकाशच्या स्वभावाचा अंदाज आला. हॅपी बर्थडे सर, मी शुभेच्छा दिल्या. Thank you. पण मी ओळखलं नाही. आपली ओळख नाहीये. हा एक मिनिट हा, तुम्हाला तुमच्याशी जरा ह्यांना बोलायचंय, असं म्हणून मी आजींच्या हातात फोन दिला. थरथरत्या हाताने फोन घेताना आजींकडून कॉल कट झाला. मी पुन्हा कॉल केला. आजींनी फोन कानाला लावला आणि फोन म्यूट झाला. साहजिकच प्रकाश वैतागला. मी त्याची माफी मागितली आणि फोनचा स्पीकर ऑन करून दिला आणि आजींना बोलायला सांगितलं. पक्कू, मी बोलते. काही क्षण प्रकाशनं काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पक्कू, अरे मी तुझी आई बोलते रे. हा कळलं. फोन कशाला केलास? मी कामात असतो माहित नाही का तुला? अरे आज तुझा वाढदिवस म्हणून केला र. तुझी लई आठवण येत होती बघ. तुला माझ्याशी बोलायला काही ना काही कारण लागतं. मी तुझा फोन घेत नाही म्हणून आता दुसऱ्याच्या फोनवरनं फोन करायला लागलीस? हे नसते उद्योग कशाला करतेस? कशाला उगीच माझं डोकं फिरवतेस? हे फोन. प्रकाशनं फोन कट केला. आजी काहीच बोलल्या नाहीत, फक्त फोनकडे निर्विकारपणे बघत राहिल्या. आजी, आजी, पोरा माफ कर. त्यांनी एकदम हात जोडले आणि मला कसं तरीच वाटलं. बघितलं ना कसं आहे माझा साहेब, एवढं बोलला पण शुभेच्छा घेतल्या नाहीत. आजी, तो तुमच्याशी असं वागतो तरी तुमचा अजूनही त्याच्यावर जीव आहे. मरेपर्यंत असणार. कसं बी वागलं तरी आईची माया आहे बाबा. तुला लई त्रास दिला बघ, पण तुझ्यामुळं निदान पक्कूचा आवाज तरी कानावर पडला र, तेवढंच समाधान. लई उपकार झाले बघ तुझे. आजी जाऊ लागल्या तेव्हा मी त्यांना थांबवलं. आजी नमस्कार करतो, आशीर्वाद द्या, आज माझाही वाढदिवस आहे. अय्यो, आज आईची खूप आठवण येत होती. ती हवी होती असं सारखं वाटत होतं. सहा महिन्यापूर्वी गेली ती आणि नेमकं तुम्ही भेटलात. मी वाकून नमस्कार केला. आजीने डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद दिला. दोघंही खूप भावूक झालो. तुझं नाव काय र? <laughs> प्रकाश, मी सांगितलं. <laughs> नाव ऐकून आजी खळखळून हसल्या. पक्कू, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. उदंड आयुष्य लाभो बघ तुला, सुखी राहा. असा भरभरून आशीर्वाद देत आजी काठी टेकवत निघाल्या. मी पण त्यांना थांबवलं नाही. दोघांची इच्छा पूर्ण झाली होती आणि आईच्या शुभेच्छा मुलापर्यंत पोचल्या होत्या.